दोन हजार नऊचा अनुभव, Jalana आणि सिल्लोडमधून लीड. मविआने चार विधानसभेत जोर लावला तर जालन्याचा खासदार Kalyan kale असेल. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत raosaheb danve यांना तीन लाख पन्नास हजार सातशे दहा तर काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर Kalyan kale यांना तीन लाख बेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस मते मिळाली होती. लोकसभेच्या दोन हजार नऊच्या निवडणुकीत केवळ आठ हजार चारशे ब्याऐंशी मतांनी पराभूत झालेले डॉक्टर Kalyan kale यांना यंदाच्या निवडणुकीतही महायुतीचे उमेदवार raosaheb danve यांच्या विरोधात शड्डू ठोकला आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत काळे यांना केवळ Jalana आणि सिल्लोड विधानसभा मतदारसंघात मताधिक्य मिळाले होते. इतर चार विधानसभा मतदारसंघात दानवे यांना मताधिक्य होते. त्यामुळे मविआला Jalana, सिल्लोडसह इतर चार मतदारसंघात अधिकचा जोर लावावा लागणार आहे आणि असं झालं तर जालन्याचं चित्र काही वेगळं असू शकतं. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात jugad. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत विधानसभा मतदारसंघानिहाय कोणाला किती मते पडली हे पाहूयात. जालन्यात रावसाहेब दानवेंना अडतीस हजार एकशे सहासष्ट तर डॉक्टर Kalyan kale यांना त्रेपन्न हजार एकशे त्रेसष्ट. बदनापुरात दानवेंना पासष्ट हजार तीनशे अठ्ठावन्न तर Kalyan kale यांना एकोणसाठ हजार दोनशे नव्वद. भोकरदनमध्ये रावसाहेब दानवेंना सदुसष्ट हजार एकशे तेवीस तर Kalyan kale यांना बासष्ट हजार नऊशे एकोणसत्तर. सिल्लोडमध्ये raosaheb danve यांना सत्तावन्न हजार चारशे एकसष्ट तर डॉक्टर Kalyan kale यांना एकोणसाठ हजार दोनशे नव्याण्णव. फुलंब्रीमध्ये दानवे यांना सहासष्ट हजार चारशे बावन्न तर डॉक्टर काळे यांना बावन्न हजार आठशे चौतीस. पैठणमध्ये raosaheb danve यांना छप्पन हजार पंच्याण्णव तर डॉक्टर काळे यांना चोपन्न हजार सहाशे अठ्ठेचाळीस. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत काळे यांचा केवळ आठ हजार चारशे ब्याऐंशी मतांनी पराभव झाला होता. पाच टर्म खासदार राहिलेले raosaheb danve यांना यंदाच्या निवडणुकीत भाजपने सलग सहाव्यांदा उमेदवारी दिली आहे. उमेदवारी जाहीर होताच दानवे आणि काळे यांनी मतदारसंघात बैठका, सभा आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याचा धडाका लावलाय. उमेदवारापर्यंत पोहोचण्याची स्पर्धा सुरू झाली असली तरी मतदार यंदा कोणाला संधी देणार हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. मात्र वंचित, बसपा आणि अपक्ष उमेदवारांनी सर्वांचाच बीपी वाढवलाय. यंदाच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून प्रभाकर बकले, बसपाकडून निवृत्ती बनसोडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याशिवाय इतर पक्षाचे उमेदवारही निवडणूक रिंगणात आहेत. अपक्ष म्हणून Mangesh sable यांनीही जोर लावला आहे. वंचित, बसपासह अपक्ष उमेदवारामुळे मात्र प्रमुख पक्षांच्या उमेदवारांचा बीपी वाढण्याचे चिन्हे आहेत. आता याचा फायदा कुणाला होतो हे वेळच ठरवेल. तुम्हाला Jalana लोकसभेचं चित्र कसं दिसतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.